नमस्कार, Dharmaveer चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सुजीत भोगले. आज आपण सप्तचिरंजीव या विषयावरील तिसरा व्हिडिओ करतो आहोत आणि सप्तचिरंजीवांपैकी आज आपले चिरंजीव आहेत विभीषण. विभीषण या प्रवृत्तीला आपण दोन प्रकारांनी समजून घेऊ शकतो. पहिला प्रकार म्हणजे घरका भेदी लंका ढाये. प्रभू श्रीरामांना रावणाचा वध करणं शक्यच झालं नसतं जर त्यांच्याकडे बिभीषण नसता. कारण रामाचा जीव किंवा रामाचे प्राण हे त्याच्या नाभीमध्ये आहेत आणि जोपर्यंत त्याच्या नाभीतील अमृतकुंभ नष्ट होत नाही तोपर्यंत रावणाला मृत्यू नाही. हे सत्य बिभीषणाने श्रीरामांना सांगितलं आणि त्यामुळे रावणाचा मृत्यू शक्य झाला. म्हणून आपल्याकडे घरका भेदी लंका ढाये असं म्हणतात. मग या प्रवृत्तीचे माणसं आजच्या काळात आहेत का? आहेत ना. आपला बहुतांशी मीडिया हा बिभीषणाचंच काम करतो. आपल्याकडे आपल्या दुर्दैवानी आपल्या राजकारणामध्ये विरोधी पक्षनेत्यापासून अन्य असे कित्येक नेते आहेत की जे भारताचं खातायत, परंतु त्यांच्या निष्ठा देशाबाहेर कुठेतरी आहेत आणि त्यांच्यासाठी ते राबतायत, त्यांच्यासाठी ते झिजतायत. हे झालं बिभीषण या प्रवृत्तीचं नकारात्मक बाजू. बिभीषण या प्रवृत्तीची आपण सकारात्मक बाजू सुद्धा बघूया. आपल्या भावाची चूक झालेली आहे, त्यांनी रामाची पत्नी हरण करून आणलेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत ती परत देणं हेच न्याय आहे, हेच सत्य आहे. या गोष्टीवर ठाम विश्वास असलेला बिभीषण आपल्या भावाला विरोध करतो आणि घर सोडतो आणि रामाला जाऊन सामील होतो आणि सत्याच्या न्यायाच्या बाजूने उभा राहतो. तर सत्य किंवा न्यायाच्या बाजूने उभे राहणारे, त्यासाठी आपल्या स्वकीयांच्याकडून होणारी टीका सहन करणारे किंवा आपल्या स्वकीयांच्याकडून होणारी हेटाळणी, निंदा, नालस्ती सहन करणारे जे लोक असतात, असे लोक सुद्धा लोकोत्तर असतात. असे लोक सुद्धा बिभीषण या प्रवृत्तीचं प्रतिनिधित्व करतात. अशा प्रवृत्तीचा एखादा व्यक्ती आपल्या पाहण्यात आहे का? तर या काळातलं उदाहरण म्हणजे हमीद दलवाई. हमीद दलवाई हे एक मुस्लिम विचारवंत होते. 80च्या दशकामध्ये त्यांनी समान नागरी कायदा आला पाहिजे यासाठी मुस्लिम महिलांचे मोर्चे काढलेले आहेत. ट्रिपल तलाक कायदा जो मोदी सरकारने आणलेला आहे तो ट्रिपल तलाक कायदा आणला गेला पाहिजे याच्यासाठी 80च्या दशकामध्ये हमीद दलवाईंनी मोर्चे काढलेले आहेत. मुसलमानांच्या सारख्या अत्यंत प्रतिगामी समाजामध्ये आजपासून 40-45 वर्षांपूर्वी मुस्लिम समाज हा कालसुसंगत व्हावा, राष्ट्राच्या मुख्य प्रवाहामध्ये यावा यासाठी मुस्लिम धर्ममार्तंडांचा रोष पत्करून <coughs> हमीद दलवाई यांनी जे कार्य केलेलं आहे ते लोकोत्तर आहे, ते बिभीषण प्रवृत्तीचं कार्य आहे आणि इस्लामला कालसुसंगत करण्याचा प्रयत्न करणारे असे 100 हमीद दलवाई जोपर्यंत आपल्या देशात निर्माण होणार नाही तोपर्यंत आपल्या देशातले मुसलमान हे मुख्य राष्ट्रीय प्रवाहात पण येणार नाही आणि त्यांची कट्टरता पण गळून पडणार नाही. त्यामुळे भारताचा जर विचार केला तर आपल्याला अजून अशा कमीत कमी 100 बिभीषणांची किंवा 100 हमीद दलवाईंची आवश्यकता आहे. याच्यानंतरचे चिरंजीव जे आहेत ते म्हणजे कृपाचार्य. कृपाचार्य हे नात्यानी द्रोणाचार्यांचे मेव्हणे लागतात. कृपाचार्य हे आजन्म कौरवांच्या धृतराष्ट्राच्या चरणी सेवा बजावत होते आणि कृपाचार्यांचं जर तुम्ही संपूर्ण चरित्र बघितलं तर संपूर्ण कारकिर्दीमध्ये कृपाचार्यांनी कधीही एकदाही धृतराष्ट्राला किंवा दुर्योधनाला विरोध केल्याचं तुमच्या लक्षात येणार नाही. आणि दुर्योधनाला मरणाच्या दारात सोडून जेव्हा भीम निघून गेला त्यावेळेला अश्वत्थाम्याबरोबर पांडवांच्या सैन्याचा संहार करण्याचं काम कृपाचार्यांनी पार पाडलेलं आहे. थोडक्यात आपला जो स्वामी आहे त्याच्याशी एकनिष्ठ राहणे, नैतिकतेचा नीतिमत्तेचा कुठल्याही प्रकाराने विचार न करणे आणि त्याला <coughs> कोणत्याही प्रकाराने न दुखावणे किंवा विरोध न करणे ही प्रवृत्ती म्हणजे कृपाचार्य. मग या कृपाचार्य प्रवृत्तीचं आपल्याला आजच्या काळात उदाहरण बघायला मिळेल का? तर हो, कृपाचार्य प्रवृत्तीचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भारताचे दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग. मनमोहन सिंग हे अत्यंत ज्ञानी होते, अत्यंत विद्वान होते, परंतु त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे गांधी घराण्याच्या सेवेसाठी व्यतीत केलं. त्यांचा वारंवार अपमान केला गेला, त्यांना त्यांच्या बुद्धिमत्तेचा किंवा त्यांच्या ज्ञानाचा सुद्धा सन्मान ठेवला गेला नाही. एक पंतप्रधान म्हणून त्यांचा अपमान केला गेला, त्यांना अत्यंत खालच्या दर्जाची वागणूक दिली गेली, परंतु तरीही कधीही मनमोहन सिंगांनी आपलं तोंड उघडलं नाही किंवा गांधी घराण्याप्रती असलेल्या आपल्या निष्ठेमध्ये त्यांनी कुठलाही बदल घडू दिला नाही. तर आजच्या आधुनिक काळातील चिरंजीव म्हणजे कृपाचार्यांचे स्वरूप म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. याच्यानंतरचा शेवटचा जो सप्तचिरंजीव आहे तो म्हणजे परशुराम किंवा भार्गवराम. परशुराम हा जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेचा पुत्र, परम मातृभक्त आणि मातेसाठी काहीही करायला तयार असणारा परशुराम.
जमदग्नी ऋषींना संजीवनी विद्या प्राप्त होती. जमदग्नी ऋषी अत्यंत कोपिष्ट म्हणून प्रसिद्ध होते. एकदा रेणुका माता स्नानासाठी म्हणून नदीवर गेली आणि तिथे त्यांनी काही गंधर्वांच्या प्रणयक्रीडा बघितल्या, त्यामुळे त्यांचं चित्त विचलित झालं. इकडे जमदग्नी ऋषी संतप्त झाले आणि संतप्त होऊन त्यांनी आपल्या तिन्ही पुत्रांना असं सांगितलं की रेणुकेची तुम्ही हत्या करा. तिन्ही पुत्रांनी नकार दिला, परंतु परशुरामाने तिन्ही पुत्रांनी नकार दिला, त्यामुळे जमदग्नींनी संतप्त होऊन तिन्ही पुत्रांचा जीव घेतला. परशुरामाला सांगितल्यावर मात्र परशुरामांनी क्षणार्धात आपल्या मातेचा जीव घेतला. आता जमदग्नींचा राग शांत झाला होता. जमदग्नींनी परशुरामाला वरदान मागितलं. परशुरामांनी दोनच वरदानं मागितली. पहिलं वरदान म्हणजे माझे भाऊ आणि माझ्या आईला पुन्हा जीवित करा, आणि दुसरी गोष्ट, ही जी घटना घडली या घटनेची यांच्यापैकी कुणालाही स्मृती राहू नाही असं बघा, कारण त्यांना जर स्मृती राहिली तर आपलं कुटुंब एकजीव राहणार नाही. पुढे जमदग्नींना या आपल्या कोपिष्ट स्वभावाचा त्याग करावासा वाटला, त्यांचं विरक्ती आली आणि ते अत्यंत शांत झाले. पण ते शांत झाल्यानंतर सहस्रार्जुनांनी त्यांच्या आश्रमावर हल्ला करून कामधेनूला पळवून नेलं, जमदग्नींचा जीव घेतला आणि रेणुका मातेचा सुद्धा जीव घेतला. परशुराम जेव्हा आश्रमात परत आले त्यांनी हे बघितलं आणि त्यांनी सहस्रार्जुनाचा संहार करण्याची प्रतिज्ञा घेतली. त्यांच्या मातेनी चेतना स्वरूप होऊन त्यांना दर्शन दिलं आणि त्यांना मार्गदर्शन सुद्धा केलं. त्यानंतर परशुरामाने सहस्त्रार्जुनावर हल्ला केला, त्याला पराभूत केलं. 21 क्षत्रिय कुळांचा त्यांनी संहार केला आणि त्यानंतर त्यांनी एक मोठा यज्ञ केला. त्या यज्ञामध्ये त्यांनी स्वतःची सर्व अर्जित संपत्ती दान करून टाकली आणि दान केल्यानंतर आपल्या ताब्यात नसलेली एक वेगळी भूमी निर्माण करण्यासाठी म्हणून त्यांनी कोकण भूमी परशु फेकून निर्माण केली आणि त्या कोकण भूमीचे जन्मदाते परशुराम किंवा भार्गवराम हे चिरंजीव मानले जातात. असं मानलं जातं की कोकण भूमीवरील नागरिकांना कधीही जर समस्या आली तर त्यांनी आवाहन केलं तर परशुराम प्रकट होतील. परशुरामांचा समावेश या सप्त चिरंजीवांमध्ये करण्याचं एकच कारण आहे की परशुराम हे निस्सीम मातृभक्त होते. आपल्या आईवरती त्यांचं प्रचंड प्रेम होतं. मग प्रवृत्ती या पातळीवर जर विचार केला तर आपल्या आईसाठी काहीही करायला तयार असणाऱ्या अशा मातृभक्त विभूती कोणत्या?
तर आपण शंकराचार्यांचा उल्लेख करू शकतो, आदी शंकराचार्यांचा, आपण बाजीराव पेशव्यांचा उल्लेख करू शकतो आणि मातृभक्त म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा उल्लेख करू शकतो. तर परम मातृभक्त प्रवृत्ती, तिचा प्रतिनिधी परशुराम आणि म्हणून तो चिरंजीव. इथं आपल्या सप्त चिरंजीवांचं विवेचन संपतं. आपण याच पद्धतीच्या वेगवेगळ्या आपल्या शास्त्रामधील किंवा आपल्या इतिहासामधील विभूतींची माहितीसुद्धा या चॅनेलवरती घेणार आहोत आणि ही मालिका या टप्प्यावर संपलेली आहे. पुढे आपण अजून नवीन कंटेंटसह भेटू. धन्यवाद, नमस्कार.